सकाळ सकाळ शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तुम्ही छान असाल. मित्रांनो, आज आपण एक छोटा मिनी ब्लॉग शूट करणार आहे. तर मिलिंद ट्रेडिंग कंपनीच्या शेजारी असणारे जे दररोज ज्या व्यक्तीसाठी आपण हा, हा मिनी ब्लॉग शूट करणार आहे ते काका पहाटे साडेपाच वाजल्यापासून सकाळी नऊ वाजेपर्यंत खूप सुंदर असं सूप लोकांसाठी घेऊन येतात. हे सूप काय आहे या VP VLOGS Baramati चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर हा चॅनल बघण्यासाठी नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जरूर आपल्या काकासाठी कमेंट करा. ज्यांनी कोणी इथं टेस्ट केला हे सूप तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तर चला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी आज माहीत होणार आहे. सूप कोणता आहे, ते सूप कसं बनवतात काका, सर्व गोष्टी आणि एक अभिप्राय पण घेणार आहे आपण लोकांकडून जे आता इथं सूप टेस्ट करतात त्यांच्याकडून. धन्यवाद. मित्रांनो, आपण आता अ, या ठिकाणी काका आता सूप टेस्ट करत आहे. सर नमस्कार, अ, तुमचं नाव?
नमस्कार. रवींद्र इनामदार.
अ, तुम्ही नेहमी येता इथं सूप घ्यायला?
मी नेहमी इथे येतो.
नेहमी. तर या सूप बद्दल काय सांगताल बरं?
हे सूप अत्यंत आरोग्यदायी आहे आणि गरुड काका हे अत्यंत कष्टाळू आहेत. अत्यंत अ, कष्टपूर्वक ते बनवतात, ते आणि त्यांच्या पत्नी.
बरोबर आहे.
आणि सकाळी साधारण साडेपाच ते सहाच्या दरम्यान ते इथं असतात. माझी वेळ पण ठरलेली आहे, साधारण साडेसहाच्या दरम्यान इथं येतो. लांबूनच बघितलं की गरुड काका हे अ, कप घेऊन ते सूप तयार करतात.
तुम्ही तर वाट बघत असता.
हो, त्यांना आणि कल्पना आहे की नेहमी सूप अ, घेणारे लोक कोण आहेत ते.
बरोबर आहे.
आणि अतिशय हेल्दी, म्हणजे आरोग्यदायी आणि खूप छान वाटतं. गरम आणि त्याच्यामध्ये कुठलंही कृत्रिम गोष्टी नाही आहेत. सैंधव मीठ आहे, लिंबाचा रस आहे आणि खूप छान आहे सूप हे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
अरे वाह, काय मला
मी तर असं आवाहन करेन की प्रत्येकाने त्याची चव ही घ्यावी
जी नहीं, नहीं हम लेके आते हैं,
येस,
आणि एकदा चव घेतली की निश्चितपणे तुम्ही, अ, मी जरा वाईट शब्द वापरतो पण ॲडिक्ट व्हाल.
लेके ही आते हैं घर से घर से. नमस्कार. जेवण सुरुवात हा बोल
अगदी बरोबर आहे. <laughs> नक्कीच नक्कीच
वाईट शब्द नाही येतो, पण तुम्हाला ते एक व्यसन लागेल की नाही गरुड काकांचं सूप हे टेस्ट केल्याशिवाय पुढे जायचं नाही.
नक्कीच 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 sir.
Okay.
Okay, thank you.
चलो.
मित्रांनो, आपण आता शुद्ध सात्विक गरमागरम सूप या ठिकाणी आहे. अं, काकांची आता गडबड चालू आहे या ठिकाणी. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, सर तुमचं नाव?
मकरंद सोनबा तांबडे.
अं, सर तुम्ही नेहमी आता सूप घ्यायला इथं?
हो, काही पंधरा दिवस झालं येतो मी आता एवढ्यात.
पंधरा दिवस.
हां, हो.
सर काय सांगताल बरं सूपबद्दल?
पोटा पोटाचा विकार होता मला, पोटाचा आजार असल्यामुळे मी ती घेत होतो.
बर, हां.
घेतल्यापासून मला चांगला रिलीफ मिळालेला आहे आणि रिझल्ट चांगला आहे.
बघा मित्रांनो, जसं की सर सांगतात त्यांना पोटाचा आजार होता आणि हे सूप घेतल्यापासून त्यांचा आजार हा नाहीसा झाला.
नाही झालं, कंटिन्यू चालू येते आणि एकदम फ्रेश वाटतं.
बरं बर,
चांगले त्याची सेवा चांगली आहे आणि काम चांगलं आहे, ते कौतुकास्पद काम आहे.
नक्कीच नक्कीच. मग तुम्ही आता जे आमच्या युट्यूबमधले जे फॅमिली बघत आहेत, जे बारामतीकर तुम्हाला बघणार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगताल बरं?
हां, बरं बरं.
त्यांनी याचा यूज करावा, आरोग्य दृष्टिकोनातून याचा यूज करावा.
बरोबर आहे, त्यांनी इथं यावे आणि सूपची टेस्ट घ्यावी.
हां, बरोबर.
नक्की सर, नक्की. Okay, thank you. No, आम्ही मित्रमंडळीत आलेले आहे, आमचे मित्र आहेत. नमस्कार. तुम्ही आता फर्स्ट टाइमच आलेला आहात, तर कसं वाटतं तुम्हाला या सूपबद्दल?
फर्स्ट टाइम एकदम बेस्ट आणि सात्विक आहे, प्यायला एकदम छान आहे.
एकदम छान आहे. हां, या अगोदर कधी घेतलं होतं का हे सूप?
शरीरासाठी त्याच्या आधी नाही घेतलं, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच घेतलेलं आहे. बरं बरं. टेस्ट छान आहे एकदम.
टेस्ट चांगली.
बरं बरं. तर चला मित्रांनो, आता आपण काकांशीही बोलणार आहे. काकांना विचारूया की काका, हे गरमागरम जे शुद्ध सात्विक गरमागरम सूप तुम्ही देता, या ठिकाणी तुम्ही कोणत्या काय बाबा कोणत्या भाज्यांचा समावेश करता, किंवा हे सूप कसं बनवलं जातं, किंवा तुम्ही किती वाजता तुमचा दैनंदिन जीवन म्हणजे ते प्रोग्राम कधी स्टार्ट होतो तुमचा, हे सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, लाईक करत चला आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका. पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला या गोष्टी सगळ्या समजणार आहेत. तर हे बघू शकता, हे बारामतीमधले शुभ सकाळ आहे. आता साडेसहा वाजलेले आहेत. सकाळ सकाळ लोक व्यायामासाठी, कुणी योगासाठी, जिमसाठी, आणि शेजारची जिम आहे इलाइट फिटनेस म्हणून, या ठिकाणी जिम सुटल्यानंतर न सर्वजण या ठिकाणी इथे येऊन सूपचा आस्वाद घेतात. तर चला आपण मित्रांनो, या ठिकाणी सर आहेत, हेही सूप घेतात. सर नमस्कार. सर तुमचं नाव?
स्वप्नील मुथा.
सर तुम्ही नेहमी सूप घ्यायला येता, तर त्याबद्दल जरा सांगा.
खूप सात्विक सूप आणि आरोग्य आहे. छान छान आहे आणि नाही नाही,
असं सूप तुम्ही ह्याच्या अगोदर कुठे घेतलंय का सर? कुठंच नाहीये. हे सूप घेऊन तुम्हाला असं काय वाटतं बरं की बाबा नाही का, आता बऱ्यापैकी लोक आता सकाळ सकाळ व्यायाम करतात.
सकाळ सकाळ काहीतरी नॅचरल घ्यावं.
हां, अगदी बरोबर आहे. म्हणजे चहा तुम्ही घेतच नाही?
घेतो नंतर.
घेता, पण हे सूप पिल्यानंतर ना चहा घ्यायचं तुम्हाला हेच वाटतं हे नसेल,
नाही, चहा चहा घेतो पण पंधरा वीस मिनटानंतर घेतो.
पंधरा वीस मिनिटानंतर घेता. मग नेहमी तुम्ही डेली आता सूप घ्यायला.
हां.
बघा बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे असं घट्ट सूप, आणि आता हे सूप कसं बनवणार बनवलं आहे याची उत्सुकता तुम्हालाही लागली असेल. आणि आपण आता जाणार आहे काकांकडं. मित्रांनो, आपण आता या ठिकाणी शुद्ध सात्विक गरमागरम सूप या ठिकाणी सूपचा आनंद घेत आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काका तुमचं नाव?
श्याम आयरे.
हा काका, तुम्ही नेहमी येता सूप घ्यायला?
हो हो, नेहमी.
काय सांगता या सूपबद्दल?
अत्यंत पौष्टिक आहे आणि त्याच्यामुळे तब्येत वगैरे व्यवस्थित राहण्यासाठी प्रत्येकाने येऊन घेतला पाहिजे असं मला वाटतं आहे. तर भयंकर आरो आरोग्यदायी आहे.
बरोबर आहे. तरी साधारणतः किती दिवस झाले तुम्ही हे सूप घेताय?
मी जवळजवळ दोन वर्ष झाले येतोय
दोन वर्ष झाले. बघा मित्रांनो, काका सांगत आहेत दोन वर्ष झाले मी सूप घेतोय.
आणि माझं वय आता त्र्याऐंशी आहे.
त्र्याऐंशी एज आहे बघा मित्रांनो. तुम्हाला मग काय म्हणतात ना, असं एक त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज बघा की खरंच हे सूप म्हणतात ना, हे सूप म्हणूनच जर थोडंसं की तुम्ही एवढं ॲक्टिव्ह आणि नाही का ह्या गोष्टी.
खरं आहे, खरं आहे.
कारण आज आपण जर त्र्याऐंशी एजचा जर माणूस बघितला बाहेरचा तर एकदम कुठंतरी त्याला आजार आहे, काहीतरी थोडंसं ही आहे. पण आज हे सूप, ते सूप प्यायला नक्की थोडंसं एक अ, काय म्हणतात त्याला, ताजं तवानं असल्यासारखं. सर.
आणि विशेष म्हणजे मी कॅन्सरवर औषध देतो आणि शंभर टक्के बरा होतो.
अच्छा, तुम्ही कॅन्सरसाठी पण औषध देताय.
औषध देतो.
बरं काका, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
Nine eight nine zero four one one four nine four.
हां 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 अजून एकदा सांगा काका नंबर.
Nine eight nine zero four one one four nine four.
हां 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 बघा मित्रांनो, जर कोणाला कॅन्सरसाठी जर औषध पाहिजे नसलं तर काकांनी नंबर दिलेला आहे, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. चला, धन्यवाद काका. मित्रांनो, आता आपण अ, मिलिंद ट्रेडिंग कंपनीच्या शेजारी उभा आहे आणि सगळ्यांना उत्सुकता लागली होती काकांना भेटण्यासाठी. तर काका नमस्कार. काका तुमचं नाव?
मी वामन वसंत गरुड.
तर काका तुम्ही स- कधी इथं येता, कधीपासून तुमचा हा दिनक्रम चालू होतो, सर्व गोष्टी आमच्या यूट्यूबमधले जे तुम्हाला बघत आहे त्यांना सांगा.
हे आज सव्वा पाच वर्ष झाली, काल चोवीस तारखेला सव्वा पाच वर्ष झाली हे काम सुरू करून. रोज नियमितपणे सकाळी सहाला सुरू होतं, पावणे सहाच्या दरम्यान मी इथे येतो. आणि तीन प्रकारचे सूप आम्ही विकतो. एक दुधी भोपळा शेवग्या शेंग मिक्स सूप, एक पालक सूप, आणि जेव्हा टॅमॅटो स्वस्त असतात तेव्हा टॅमॅटो सूप. भविष्यात मिक्स व्हेजिटेबल सूप पण आम्ही सुरू करणार आहोत. थोड्या भाज्या स्वस्त होऊ द्या, मिक्स व्हेजिटेबल सूप ही आमच्या डोक्यात बऱ्याच दिवसाची कल्पना आहे. तीन चार प्रकारचे आम्ही सूप विकतो. या दुधी भोपळा शेवग्या शेंगांचं सूप फार महत्त्वाचं आहे, तेच आमचं जास्ती खपतं. यात कुठल्याही प्रकारचं मीठ नाही, <clears throat> तेल नाही, आर्टिफिशियल कलर्स नाहीत, इसेन्स नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही, काहीही नाही. हा अगदी नॅचरल.
नॅचरल आहे एकदम, नैसर्गिक.
ह्याच्यात पंचवीस ते तीस टक्के शेवग्या शेंग, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के दुधी भोपळा, म्हणजे एक मोठा भोपळा आणि तीन शेंगा हे प्रमाण आहे जवळपास. शिजताना थोडंसं आम्ही यात जिरं पावडर आणि आलं टाकतो. चवीकरता पादेलोन म्हणजे ब्लॅक रॉक सॉल्ट आहे ते टाकतो आम्ही.
ओके,
आणि दुधी भोपळा हा हार्ट करता, कोलेस्ट्रॉल करता किंवा शुगर करता चांगला मानलेला आहे. रोजच्या आहारात आपल्या दुधी भोपळा पाहिजे, पण आपण मराठी माणसं तशी दुधी भोपळा खात नाही आणि म्हणून हे सुरू झालेलं आहे.
बरोबर बरोबर आहे,
ही माझी कल्पना नाही. मी गुजरातमध्ये एका चांगल्या कंपनीत नोकरीला होतो, तिथे एक सदग्रस्त हे विकायचे. मी जवळजवळ पाच साडेपाच वर्ष त्यांच्याकडे पित होतो सूप गुजरातमध्ये एका छोट्या खेड्यात. रिटायर झाल्यानंतर मग त्यांनी सांगितले की तुमच्या गावी सुरू करा, आणि मग हे सुरू झालेलं आहे इथं. त्यांचीच रेसिपी आम्ही फॉलो करतो आणि आज चांगलं आहे. सगळे चांगले चांगले लोक येतात, मोठमोठे लोक, बारामतीचे होते सगळे डॉक्टर लोक, उद्योजक लोक, असे सिनियर सिटीजन्स, चांगले चांगले लोक येतात आणि फार भारी वाटतं मला, माझ्या कामाचं कौतुक होतं.
बरोबर.
हे बनवण्याकरता आम्ही बनवण्याकरता आम्ही पहाटे पावणे तीनला उठतो दोघंही.
तुम्हाला आनंदही वाटतो या कामामध्ये.
हे कालचं आज चालत नाही, आजचं उद्या चालत नाही, रोजचा रोज ताजंच बनवावं लागतं.
बरोबर आहे,
त्यामुळं पावणे तीनला उठायचं, भोपळे बिपळे कापून सगळं शिजवून उकळून आणायचं. हे सगळं साडेपाच पावणे सहापर्यंत काम चालतं. आणि मग पावणे सहाला म्हणजे माझी मिसेस सगळं करून देते, मी फक्त आणायचं काम करतो, बनवायचं काम माझी मंडळी करते. आम्ही मग सकाळी सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत, सव्वा नऊपर्यंत संपतं जनरली.
पालक सूप आहे. पालक सूपातही काहीही नाही, थोडंसं जिरं पावडर, आलं आणि लसूण आहे, बाकी पालक पालक कमी आणतो आम्ही, भोपळा टॅमॅटो सूप कमी आणतो, फक्त हेच जास्ती असतं आणि हेच जास्ती खपतं आमचं दुधी भोपळा शेवग्या शेंगाचं मिक्स.
बरोबर आहे, बरोबर आहे. बघा मित्रांनो, जसं आता काकांनी सांगितलं की बाबा ते सूप आता जे सूप जे बनवतात हे पूर्ण नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, त्याच्यामध्ये कोणता कलर ॲडिशन नाही आहे ना कोणतं काही नाही आहे, खूप नॅचरल आहे. आणि जसं त्यांनी सांगितलं की आमचा दिनक्रम कधी चालू होतो आणि आम्ही अजून जे बारामतीकरांच्या सेवेसाठी मिक्स फ्रूट सूप चालू करणार आहे त्याबद्दलही त्यांनी सांगितलं. जसं की थोड्या पालेभाज्या कमी स्वस्त झाल्या की ते चालू करणार आहेत. तर नक्की आहे मित्रांनो, तुम्ही या सूपची टेस्ट घेतल्याशिवाय, तुम्ही स्वतः ते सर्व केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही ते सूप नक्की काय आहे. जसं की भरपूर लोक तुम्ही बघत आहात इथं सूप घेण्याचा आनंद घेतात आणि साधारणतः आता गर्दी होईलच की आता जिमही सुटेल आणि हळूहळू भरपूर लोक येऊन ही सूप घेतात.
सात साडेसात नंतर गर्दी व्हायला लागते.
काका, ही तुम्ही जी बनवून आणता हे साधारणतः ह्याची क्वांटिटी किती असते?
हां, रोज सगळे मिळून फक्त सत्तर ग्लास आणतो रोज.
ओके,
हां, पन्नास ग्लास दुधी भोपळा शेवग्या शेंगांचं, दहा ग्लास पालक, दहा ग्लास हे टॅमॅटो, हां, असं सर्व सत्तर ग्लास सर्वसाधारण असतात.
हां, टोमॅटो, अच्छा, वेगवेगळं आहे. ओके, सत्तर ग्लास.
हां, कधीतरी पाच दहा ग्लास कमी असतात, पाच दहा ग्लास जास्ती असतात, एवढंच, ह्याच्यापेक्षा जास्ती फरक पडत नाही.
ओके, म्हणजे आठ साडेआठ नंतर न संपलं की परत नेक्स्ट दिव परत पुढच्या दिवसाला परत दुसरं सूप
नऊ सव्वा नऊला संपून जात. हां, पुन्हा संपलं, नऊ सव्वा नऊला संपलं की संपलं, पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे सहाला इथं मिळणार तुम्हाला.
संपलंच. काका, तुमचं एज किती?
एकाहत्तर आहे.
बघा मित्रांनो, एकाहत्तर एज आहे काकांचं. आणि एक तुम्ही ऐकून पण आहे, तुम्ही एक समाजसेवा पण करताय. किती समाजसेवा काय आहे?
हो, आम्ही थोडंसं लहान मुलं जी असतात पाच सहा सात वर्षाची, त्यांचे आम्ही पैसे घेत नाही. कुणी एखादं सांगितलं आजारी माणूस आहे तर आम्ही त्यांचेही पैसे घेत नाही आजारी माणसांचे. त्यांनी दिले तर ठीक आहे, नाहीतर आम्ही मागतही नाही. किंवा काही भिक्षेकरी येतात किंवा इथं सफाई कामगार येतात, त्यांचे आम्ही पैसे घेत नाही.
अगदी अगदी
थोडंसं हे काय म्हणतात सामाजिक थोडीशी बांधिलकी म्हणून आपण करतोय.
अगदी बरोबर आहे, सामाजिक. आणि नक्कीच जसं की
लहान मुलांचं लहान मुलांचे पैसे न घेण्याचं कारण लहान मुलांना सवय लागावी त्यांना, म्हणून आम्ही पैसे घेत नाही. त्यांनी सगळं प्यायला शिकलं पाहिजे. आजकालचे लहान मुलं सगळ्या बाहेरचं बाहेरचे रेडी फूड किंवा अशा पद्धतीचे खातात, पिझ्झा वगैरे किंवा अशा, त्यांना हे आवडत नाही, पण त्यांना सवय लागावी म्हणून आम्ही घेत नाही, बाकी काय नाही.
बरोबर आहे. नक्कीच काका, जे आमचे यूट्यूबमधले ज्यात तुम्हाला फॅमिली बघत आहे ते सर्वजण इथून टेस्ट करताल. आणि मित्रांनो, गरुड काकासाठी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहा की तुम्ही आम्ही इथं सूप पिलो आहे, ही सूप कशी टेस्ट आहे. आणि जर कुणाला अजून काय प्रश्न विचारायचा तुम्ही सांगा, गरुड काका नक्की त्याचे आपल्याला उत्तर देताल. तर चला मित्रांनो, आपण खूप सुंदर पद्धतीने हा व्हिडिओ शूट केलेला आहे, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ बघा. धन्यवाद.
पाहू शकता हे बारामतीमधलं वातावरण आहे आणि आता हळूहळू भरपूर लोक इथून सूप घेणार आहे. नऊ नंतर ना ही सूप मिळत नाही मित्रांनो. नक्की या आणि गरुड काकांपाशी जे सूप मिळतं ते नक्की काय सूप आहे याची तुम्ही टेस्ट नक्की करा. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असंच भेटूया. असेच व्हिडिओ बघत जावा. VP VLOGS BARAMATI चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत चला, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, शेजारी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. नेहमी म्हणजे माझे तुम चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.
नाही, हां.
पोळल थांबा, डबल द्या, माझ्या हात करतात.
एवढं गरम आहे ते दोन ग्लासमध्ये टाकून पिवावं लागतंय.
हो.
<laughs>
तुम्हाला भोपळा शेवगाचा आपल्या तीन प्रकारचे सूप आहेत. भोपळा
नमस्कार, माझं नाव विजय मगर.
ओके,
अं, मी माळेगाव कॉलेजला प्राध्यापक आहे, फार्मसी कॉलेजला. मी फार्मसी विषयाचाच प्राध्यापक आहे. मला औषधाविषयी भरपूर माहिती आहे. हे सकाळ सकाळी आपण हे जे ज्यूस घेतो हे शरीरासाठी खूप चांगलं आहे आणि काकांनी ही सोय करून दिलेली आहे. हे आपण घरी बनवणं थोडं अवघड जातं,
पालक
बरोबर आहे,
पण काकांनी तर आपल्याला ती खूप चांगली सोय करून दिलेली आहे.
आणि टॅमॅटो.
त्याच्यामुळे शरीराला खूप फायद्याचं आहे.
अगदी बरोबर आहे,
त्याच्यामुळे शरीरातलं कोलेस्ट्रॉल लेवल आणि ब्लड प्रेशर मेंटेन करण्यासाठी खूप मदत होते. धन्यवाद.
बरोबर आहे सर. Thank you. नमस्कार सर. सर तुमचं नाव?
नमस्कार. राजेंद्र देशपांडे.
पालक देऊ सर?
सर तुम्ही नेहमी सूप इथं गेला येता, तर काय सांगताल सर सूपबद्दल?
हो, रेग्युलर.
एक दोघांच्यात देतो.
सूप म्हणजे काय, आता सकाळ अमृतच आहे म्हणायचं. सकाळी चहा वगैरे पिण्यापूर्वी काहीतरी इतर म्हणजे पहिल्यांदा चहा नको पोटात असं बऱ्याच वेळा सांगितलं जातं आणि गरुड काकांनी आम्हाला अशी इतकी छान सोय करून दिली की घरी काही न करता अत्यंत वाजवी स्वरूपात अत्यंत क्वालिटीचं सूप इथं ते उपलब्ध करून देत आहेत. आणि आपण खूप वेळा ऐकलेलं आहे की शेवगा, भोपळा हा सकाळी लवकर घ्यावा, शरीराला लाँग टर्मसाठी सगळ्याच दृष्टीने तो खूप उपयोगी आहे. तर त्याचा त्याचं हे उपलब्ध करून द्यायचं श्रेय आमच्या गरुड काकांना आहे. त्यांचा खूप खूप आभारी आहे.
नक्कीच नक्कीच. सर आता यूट्यूबमधले जे आता आमची फॅमिली बघत आहे किंवा जे जिथं जिथं हा व्हिडिओ जाणार आहे त्या लोकांसाठी तुम्ही या सूपबद्दल काय सांगताल बरं?
तर प्रत्येकाने ही जी सोय उपलब्ध करून दिलेली आहे गरुड काकांनी, त्याचा जरूर फायदा घ्यावा. कारण इतक्या सहज, इतक्या कमी पैशामध्ये इतकं चांगलं सूप उपलब्ध, एवढ्या सकाळी लवकर घरी कंटाळा नाही, आळस करायची गरज नाही, तुम्हाला इथं सूप उपलब्ध होत आहे आणि फिरता फिरता आपण हे घेऊ शकतोय. तर तुम्हाला सकाळी एक अत्यंत चांगली सोय उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचा वापर सगळ्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करीन. Rather.
Thank you sir. मित्रांनो तुम्ही बघत आहात सर्वजण सूपचे टेस्ट करत आहेत आणि या ठिकाणी काका नमस्कार. तुम्ही नमस्कार, नेहमीच सूप घ्यायला येता येता या ठिकाणी नेहमी.
नमस्कार.
तर गरुड काकांविषयी तुम्ही काय सांगताल बरं?
हां,
आपल्या गरुड काकांबद्दल तुम्ही काय सांगताल?
काका काही प्रेमळ व्यक्ती आहे. ते सूप चांगल्या पद्धतीचं तयार करतात
आणि त्या सूप घेतल्यामुळं शुगर कमी होते, कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि त्यांच्या त्या बोलण्यामुळं बी शुगर कमी होते.
<laughs> एवढं गोड बोलणं आहे त्यांचं. अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
बोलणं चांगलं आहे, प्रेम आहे, प्रेम.
प्रेम आहे, प्रेम. नक्कीच नक्कीच,
दुकानदार आणि ग्राहक ह्याच्यामध्ये प्रेम पाहिजे.
अगदी बरोबर आहे. तो गोडवा त्यात उतरला पाहिजे.
हा बोडा होतं पण काही डॉक्टर असे असतात ते त्यांच्या नुसत्या बोलण्यामुळे आजार कमी होतो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे,
आता अलीकडे बिलं भरूनच डॉक्टर लोकांची बिलं भरूनच माणसाला धडकी भरते. तरी व्यक्ती खूप चांगले, खूप चांगल्या पद्धतीने करतात.
अगदी बरोबर आहे. अं, तुमचं एज किती काका?
सेवन्टी फाय.
पंच्याहत्तर.
मी शेतकरी.
नेहमी तुम्ही इथे येता सूप घ्यायला?
हा हा तर चार पेपर घ्यायचे, लिलाजमध्ये वाचत बसायचं, तो सूप घेऊनच प्रोसीड व्हायचं.
सूप घेऊनच जाता? सूप घेऊन प्रोसीड व्हायचं. अगदी बरोबर आहे. चला, धन्यवाद. सूप घ्या ट्रायल. ओके.
तुमचं गाव कोणतं?
अं, तुमचं नाव सर?
उमेश सोरटे.
अं, सर तुम्ही नेहमी तर सूप घ्यायला येता?
हो, नेहमी येतो आणि अ, एकदम सूप हे नॅचरल आहे एकदम आणि अ, ते सर्वांनी कोणी येऊन इथे सूप घेतलं तर अं, छानच वाटेल आणि आवडेल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहा सुटेल.
हां, काय सांगताल सूपबद्दल? अगदी बरोबर आहे. चहा सुट्टी.
हां, खूप सकाळी सकाळी म्हणजे येऊन तुम्ही घेऊ शकता.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
खूप छान आहे.
चहा जर घेतल्यानंतर ना त्याचे दुष्परिणाम वेगळेच आहे आणि सूप हे तर नॅचरलच आहे, जसं काकांनी सांगितलं.
दुष्परिणाम हे एकदम खूप छान आहे आणि हे घेतल्यानंतर तुम्हाला दुपारपर्यंत अशी म्हणजे भूकसुद्धा लागत नाही, इतकं छान आहे ते.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. ठीक आहे, धन्यवाद. घ्या सगळं.
घेऊ शकता, काय हरकत नाही.
तुम्ही बघू शकता हे पालक सूप आहे आणि हे आमचे मित्र प्रदीप साखरे यांनीही पालक घेतलेला आहे आणि हे बळीराम भोसले यांनीही पालक सूप घेतलेला आहे. याच्या अगोदर त्यांनी दुधी भोपळा प्लस शेवगा शेंगचं सूप ट्राय केलं तर एकदम छान वाटलं.
ते छान आहे, हे पण छान आहे एकदम.
तर नेहमी आता आमची सर्वांची नाईट शिफ्ट चालू आहे. नेहमी आम्ही जसं आम्हाला पॉसिबल होईल ना सकाळचं आम्ही इथे येणार आणि सूप घेणार. तर मित्रांनो नक्की तुम्ही या. हे सूप इथं आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की कसं आहे. एकदा तुम्ही टेस्ट केली ना तर तुम्ही सारखे इथं सूप घ्यायला येणार. आणि जे आपले गरुड काका आहेत ना, जसं की त्यांनी सांगितलं की एक समाजसेवा करण्याचंही ते काम करतात. त्यांनी सांगितलं बाबा एक आजारी व्यक्ती असेल त्याच्यासाठी मी सूप फ्रीमध्ये देतो, त्यानंतर लहान मुलं असतील त्यांच्यासाठी देतो. तर बघा मित्रांनो, एकाहत्तर एज वयाचा असणारा माणूस आज सकाळ सकाळी इथं येऊन नऊ वाजेपर्यंत सगळ्यांच्या बारामतीकरांच्या सेवेसाठी उपलब्ध राहतो. याच्यासारखं म्हणतात ना ते श- शब्दात मला सांगू सांगता येत नाही. तर नक्की आहे मित्रांनो, या ठिकाणी शुद्ध सात्विक गरमागरम सूप पिण्यासाठी तुम्ही काय बोलताल का? धन्यवाद. चला, thank you.
अ, सर तुमचं नाव?
माझं नाव अविनाश भोसले.
Okay sir.
मी इथं वरती जिमला येत असतो नेहमी आणि काकांकडे जवळजवळ तीन चार वर्ष झालं हे भोपळ्याचं सूप वगैरे पितोय मी. तर अ, फार सुंदर सूप आहे. ॲक्च्युली लोक शरीरातलं आम्ल कमी करण्यासाठी काम करतात, पण अ, शेवगा भोपळा असं आहे की म्हणजे जेवढं मी वाचलं आहे तेवढं सांगतो की शेवग्यात आणि भोपळ्यामध्ये डायरेक्ट आम्ल ॲटोमॅटिक कमी होतं. हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण हे सूप पेल्यामुळं थोडंसं मी जसं वाचलं त्याप्रमाणे कमी होतं. म्हणजे हार्ट अटॅक येऊच नाहीसाठी हे पेलं तर फार चांगलं आहे. आणि एक नंबर एक नंबर सूप आहे. म्हणजे कोणाला वे- वेळात वेळ काढून स्वतःसाठी वेळ काढा, इतरांसाठी नेहमी काढतच असता.
अगदी बरोबर आहे.
आणि सूप पेलं तर आपल्यासाठी, दुसरं कोणासाठी नाही.
नक्कीच नक्की. आता सर तुम्ही अ, जी आता पालक सूप घेताय, तर या पालक सूप प्लस तुम्ही आता मिक्स घेताय ना?
हम्म. हां, मी पालक पण घेतो, शेवगा पण घेतो, भोपळा पण घेतो, सगळंच मिक्स घेतो.
नेहमी तुम्ही सूप घ्यायला सर इथं?
नेहमी असतो.
अच्छा. गरुड काकांबद्दल तुम्ही काय सांगताल सर?
गरुड काका म्हणजे एकदम निस्वार्थी माणूस आहे.
अगदी बरोबर आहे.
कोण नाराज झाला असेल तर त्यांच्याकडे यायचं.
बरोबर आहे.
सकाळी सहा वाजता पाच वाजता अगदी टवटवीत चेहरा बघायचा असं तिकडे यायचं.
अगदी अगदी बरोबर आहे.
त्यापेक्षा दुसरी एक गोष्ट, पैसे सगळेजण कमावतात. त्यांचा मुलगा हायकोर्टात वकील आहे, तरी पण त्यांना कामाची ॲक्च्युली गरज नाही, तरी पण तो माणूस इथं येऊन सकाळ सकाळ बारामतीसाठी काम करतोय, त्याचा आनंद आहे.
अगदी बरोबर आहे. नक्कीच सर, धन्यवाद सर.
त्यामुळे त्यांना शुभेच्छा. म्हणजे बारामती अगदी सुदृढ राहण्यामध्ये त्यांचा थोडा ना कुठं थोडा ना कुठं त्यांचा शंभर टक्के हात आहे.
मोलाचा हात आहे,
कुणी मानो अगर ना मानो,
हात आहे, नक्की नक्की, अगदी बरोबर आहे सर. असं सूप एवढं स्ट्रॉंग जर फ्रेश म्हणतात ना की नक्कीच नक्कीच
एक नंबर आहे. म्हणजे ह्याने हार्ट अटॅक येत नाही, जवळजवळ पन्नास टक्के चान्सेस कमी होतात.
बरोबर आहे सर. ओके, धन्यवाद सर.
Thank
नमस्कार, अमोल देवकाते माझं नाव.
सर तुमचं नाव? सर नमस्कार. सर तुम्ही नेहमी तो सूप घ्यायला येता?
मी गेली चार वर्ष झालं इथं येतोय आणि काकांचा आणि माझा चांगला परिचय झालेला आहे. त्याच्यामुळं काका अगोदर गुजरातला होते, नंतर इथं आलं, त्यांनी तिकडून तो व्यवसाय इकडं ॲक्सेप्ट केला, म्हणजे इकडे यायचा.
सर तुम्ही आता जी सूप घेताय ते कोणतं सूप आहे?
माझ्याकडं आता मी घेतोय ते भोपळा आणि शेवगा सूप आहे आणि ह्याचे फायदे सुद्धा मी काकांनी पण मला सांगितले आणि पण मी क्रॉस चेक म्हणून ते इंटरनेटवर पाहिले की त्याचे खरंच तेच फायदे आहेत का.
तर
तर मी राजीव दीक्षितचे व्हिडिओ पाहिले आपले, तर राजीव दीक्षितच्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी जे काकांनी सांगितलं होतं हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, आपल्या हार्टसाठी चांगलं आहे, आपलं कॅल्शियम लेवल वाढवण्यासाठी चांगलं आहे, आपलं शरीरातील आम्ल कमी करण्यासाठी चांगलं आहे, रक्त रक्तशुद्धीकरणासाठी चांगलं आहे, असे बरेचसे फायदे त्याच्यामुळे होत आहेत.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
त्यामुळं मी बारामतीकरांना विनंती करतो की त्यांनी येऊन एकदा नक्की टेस्ट करावं.
बरोबर आहे. हे सूप नक्की टेस्ट करा. नक्की, धन्यवाद सर. नमस्कार सर, तुम्ही ने तुमचं नाव सर?
माझं नाव प्रीतम टाटिया.
अच्छा सर, तुम्ही नेहमी तर सूप टेस्ट करायला येता?
हो, टेस्ट घेण्यासाठी नाही तर सूप घेण्यासाठीच येतो मी.
बर,
टेस्टसाठी नाही तर हेल्थसाठी येतो.
अगदी बरं, राईट, तेच महत्वाचं आहे. मग आज तुम्ही जे सूप घेतायत त्याच्याबद्दल काय सांगताल बरं? हे सूप आरोग्यासाठी किती चांगलं आहे?
कोलेस्ट्रॉलसाठी फार चांगलं सूप आहे. कोलेस्ट्रॉल जे गुड कोलेस्ट्रॉल आहे ते वाढण्यासाठी फार चांगलं सूप आहे.
अगदी बरोबर आहे,
भोपळ्या आणि शेवग्याचं सूप देतात ते बनवून काका.
बरोबर आहे,
काकांच्यामुळे आम्हाला ते सूप मिळतं आहे, हेच आमचं भाग्य.
नक्कीच नक्कीच सर. सर नमस्कार, तुमचं नाव सर?
शुभम कोठारी.
सर तुम्ही कोणता सूप हे करताय?
आम्ही पण भोपळा शेवगाच घेतो.
नेहमी भोपळा शेवगाच घेता का?
नेहमी भोपळा शेवगाच घेतो आम्ही. आणि कधीतरी
हे सूप पिल्यानंतर काय वाटतं हो सर?
सूप पिल्यानंतर पोटाला जरा असं आराम वाटतं, हलकं वाटतं, बॉडी पण फ्रेश वाटते.
अगदी बरोबर आहे,
म्हणून एक रुटीन बनवलं आहे. आणि असा तर काही व्यायाम होत नाही, पण सूप पिण्याच्या नादात आमचा व्यायाम पण होतो आणि काकांचा सूप पण पिणं होतं.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
Thank you.
तर घ्या सर, टेस्ट करा एकदम ओके.
सर, मावशी तुम्ही हां,
हां, खूप छान आहे. मला आवडलं. मी नेहमी घेते आणि छान आहे.
हे सूप घेतल्यानंतर मावशी तुम्हाला म्हणजे काय चांग फ्रेश वाटतं का?
फ्रेश वाटतं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल, ओके, thank you. Madam नमस्कार. नमस्कार मॅडम, अं, तुम्ही फर्स्ट टाईम आलेले आहेत ना सूप घेण्यासाठी? तर हे सूप अं, तुम्ही आता कोणतं सूप मागवलं आहे? दुधी भोपळा आणि शेवगा, शेवगा सेम. तर असं सूप तुम्ही दुसरीकडे कुठं ट्राय केलं आहे का? नाही केलं. नाही. काय सांगताल बरं सूप म्हणजे कसं? चांगली टेस्ट आहे. ठीक आहे ठीक आहे, ओके. मित्रांनो, आता आपण शुद्ध सात्विक गरमागरम सूप या ठिकाणीच आहे. अं, पाहिला असेल तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत भरपूर लोकांनी अभिप्राय दिला. अं, सर नमस्कार.
नमस्कार.
अं, सर तुमचं नाव?
योगेश ढवळे.
अं, सर तुम्ही आता कोणतं सूप घेताय?
अ, शेवगा सूप.
काय सांगताल या शेवगा सूपबद्दल?
तर अ, शेवगा सूप आणि आरोग्यासाठी खूप चांगला आहे. अ, द फ्रेशपणा राहतो दिवसभर आणि चहा सोडून आम्ही दररोज सूप घेतो.
अच्छा, अं, अजून काय सांगताल काकांबद्दल? काय सांगताल?
काकांची अतिशय विनम्र सेवा आहे एकदम.
अगदी बरोबर आहे,
छान लोकांना असं त्याच्याबद्दल माहिती सांगतात आणि एकदम छान सेवा आहे.
बरोबर आहे.
क्वालिटीत बदल नसतो सर. हा, ते आहे क्वालिटी, तीच क्वालिटी शेवटपर्यंत राहते.
जी आहे तीच क्वालिटी. नक्की नक्की नक्की.
रोज बदलत नाही अजिबात.
Thank you sir.